कैलासवासी माणिकजी चॅनलमध्ये सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत. मी गंगाधर पवार. काजूची भाजी. काजूच्या भाजीसाठी दोनशे ग्राम काजू, लसूण, अद्रक, डाळव्याचं पीठ, खोबर, कोथिंबीर, काळा मसाला, मीठ, ही आंबारीची एक पुडी, काजूच्या भाजीचा मसाला. सर्वप्रथम हे काजू तळून घ्यायचे. हे काजू तांबू झाले बघा. आता काजू तांबू झाले की हे काजू बाजूला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. हे बघा, असे काजू तांबूस होऊ द्यायचे. ह्या पातेल्यामधले तांबूस झालेले काजू या प्लेटमध्ये काढले. आता याच्यामध्ये तेल टाकलं. तेल टाकल्यानंतर आता हे जिरे टाकले. जिरे टाकल्यानंतर हे लसण आणि अद्रक, लसण आणि अद्रक टाकायचं. लसण आणि अद्रक टाकून ह्या लसणाला आणि अद्रकाला चांगल्या प्रकारे तळून घ्यायचं. ह्याला सुद्धा याचा सुद्धा तांबूस रंग झाला पाहिजे. लसण, जिरे आणि अद्रक हे तळून घ्यायचं. आणि तळल्यानंतर ही जी आहे ते अर्धी कोथिंबीर, हे कोथिंबीर आहे ते अर्धी टाकायची. त्याच्यानंतर हे खोब खोबऱ्याचा किस आहे, हा खोबऱ्याच्या खोबऱ्याचा किस पूर्ण तळून घ्यायचा. त्याच्यानंतर मसाला टाकायचा. हे खास काजूच्या भाजीचा मसाला आहे. काजूचा मसाला टाकला. काजूचा मसाला टाकल्यानंतर हे काळा मसाला टाकायचा. स्वतः हा काळा मसाला माझ्या आईनं स्वतः तयार केलेला आहे. याला चव खूपच छान आहे. त्याच्यानंतर हा अंबारी मसाला.
काजू तळलेले याच्यामध्ये असे सोडायचे. अशा पद्धतीने हे काजूची भाजी झालेली आहे. मीठ टाकल्यानंतर आपण जी अर्धी कोथिंबीर ठेवलेली आहे बाजूला, ती याच्यावरती अशी याच्यावरती टाकायची. अशा प्रकारे ही काजूची भाजी तयार झालेली आहे. धन्यवाद.